नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण खाली बसून पूजा करत असतो आणि उभ्या उभ्याने केलेली पुजा शास्त्रमान्य आहे का, याचे नियम काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आपण बसून पूजा करत असतो. जर आपण एखाद्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला वेळ मिळत नाही किंवा हात पुरत नाही म्हणून आपण उभ्याने पूजा करत असतो. तर पहा, आपण महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर महादेवाच्या जे पिंड आहे किंवा शिवलिंग आहे त्यांच्यावर आपल्याला जेव्हा जल टाकायचं असते त्यावेळेस उभे राहून टाकावे की खाली बसून टाकावे, किंवा शास्त्रामध्ये असे म्हटले गेलेले आहे की अशी आपण पूजा करत असतो उभे राहून, तर ते शास्त्रामध्ये काय सांगितलेले आहे याचा नियम हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, सनातन धर्मामध्ये असे म्हटले जाते की उपा आहे की उपासनेचे अनेक नियम सांगण्यात आले आहेत. प्रत्येक नियमाला विशेष महत्त्व आहे. जसे की देवपूजा ही शांतपणे जमिनीवर मांडी घालून बसूनच केली पाहिजेत. पण जागेच्या अडचणीमुळे अनेकांचे देव्हारे आता भिंतीवर लटकवलेले गॅस टेबल स्टूलचा आधार घेऊन ठेवलेले असतात किंवा देवासमोर उभे राहून आपल्याला वाटते की लवकर पूजा उरकावी, पण तसं करणे शास्त्राला अमान्य नाही. मग पूजा करायची तरी ते कशी, ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहा, आजही अनेक लोक उभे राहून देवी देवतांची पूजा करत असतात. धार्मिक नियमानुसार उभे राहून पूजा करू नये. आजही अनेक लोक उभे राहून देवदेवतांची पूजा करत असतात, पण धार्मिक नियमानुसार उभे राहून पूजा करू नये. देवासमोर आसन टाकून आणि त्यावर मांडी घालून तुम्हाला बसायचं आहे आणि शांत चित्ताने पूजेत मन गुंतवून ठेवायचे आहे आणि देवाचे स्तोत्र पठण करत पूजा करावी. तर पहा, आजही अनेक लोक उभे राहून देवदेवताची पूजा करत असतात. धार्मिक नियम नियमानुसार उभे राहून पूजा करू नये. देवासमोर आसन मांडून त्यावर मांडी घालून बसावे आणि शांत चित्ताने पूजेमध्ये मन गुंतवून देवाचे स्तोत्र पठण करत पूजा करावी. घरात जागेची अडचण किंवा वयोमानानुसार आपल्याला खाली बसता येत नसेल तर देवघर भिंतीवर लटकवणे योग्य नाही. देवघर जमिनीवरच असले पाहिजे. पूर्व पश्चिम दिशेला ठेवायला हवे. देवघराचे पवित्र राखणे जाईल अशा बेताने किंवा अशा पद्धतीने देवघराचा कोपरा निवडला पाहिजेत. देवघरासमोर आसन मांडूनच देवपूजा केली पाहिजेत असं शास्त्रामध्ये म्हटले गेलेले आहे. जर तुम्हाला जागा नसेल, भिंतीवर देवघर लटकवले असेल तर ते तसे न ठेवता भिंतीला जोडून जो कडप्पा आहे किंवा एखादी रिकामी जागा आहे तिथे ठेवावे, त्यावर देवघर ठेवावे, पण लटकू कधीही नाही.
उपासनेला मात्र जमिनीवरच आसन घेऊन बसावे. तर पहा, उभे राहून पूजा करणे आरोग्यासाठी चांगले मानले जात नाही. त्यामागे मुख्यतः शास्त्रीय असे कारणे आहेत, जसे की देवघरातील मूर्ती, निरांजन, दिवा याचा वापर करत असताना जर कोणाचा धक्का लागला आणि हातातील मूर्ती जी आहे ती वस्तू जमिनीवर जर पडली आणि त्याला जर भंग पावल्या तर आपल्या श्रद्धेलाही धक्का बसत असतो. मनात कुशंका येत असतात. देवाची आरती करताना हातात तामण असेल किंवा दिवा असेल आणि अचानक तोल गेला तर ते जमिनीवर पडू शकते. कापडी सामान असेल तर वस्तू पेट घेऊ शकते. हे अपघात टाळण्यासाठी देवपूजा बसूनच करावी. उभे राहून पूजा करणे आपल्या शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की देवपूजा ही मुळातच देवासाठी नसून ती आपले मन स्थिर व्हावे, शांत व्हावे, प्रसन्न राहावे यासाठी असते. त्या क्षणी देवांशी संवाद घडावा हा त्यामागचा उद्देश असतो. आपल्या मनात शेकडो विचार सुरू असतात, त्यावर बंध म्हणून स्तोत्र पठण करायचे असते. देवपूजेचे उपचार विधी देखील चित्त एकाग्र करण्यासाठी असतात. देवपूजेची मांडणी आहे ती व्यवस्थित असावी. रांगोळी, फुलं, अगरबत्ती, धूप लावावी आणि आपले मन शांत ठेवावे. आणि जे देवघर आहे ते ईशान्य दिशेला आवर्जून असावे, पूर्व दिशेला आपले तोंड करून बसावे. अशा पद्धतीने पूजा आवर्जून करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.